जागृत मूर्ती आहे गजाननाची, जागृत मूर्ती आहे गजाननाची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची. जागृत मूर्ती आहे गजाननाची, जागृत मूर्ती आहे गजाननाची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची. गजानना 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 गुरु गजानना, गजानना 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 गुरु गजानना. तुझ्या शेगावाचा महिमा वर्णू किती, दुरून दुरून भाविक भक्त दर्शनाला येती. तुझ्या शेगावाचा महिमा वर्णू किती, दुरून दुरून भाविक भक्त दर्शनाला येती. टाळ वाजे मृदंग वाजे सूरवीणेची, टाळ वाजे मृदुंग वाजे सूरवीणेची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची. गजानना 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 गुरु गजानना, गजानना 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 गुरु गजानना. तुझ्या आरतीला प्रसाद पेढा मिळे, साऱ्या भक्तांचे देवा तू सोडसी कोडे. तुझ्या आरतीला प्रसाद पेढा मिळे, साऱ्या भक्तांचे देवा तू सोडसी कोडे. हत्ती नाचे घोडा नाचे लूट आनंदाची, हत्ती नाचे घोडा नाचे लूट आनंदाची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची. गजानना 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 गुरु गजानना, गजानना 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 गुरु गजानना. तुझ्या दर्शनाने झाले देवा समाधान, तुझ्या दर्शनाने मिळे देवा समाधान. भजनात अभंगात गातो तुझ गुणगान, भजनात अभंगात गातो तुझ गुणगान. पोथी वाचू पारायण वाचू वाट मोक्षाची, पोथी वाचू पारायण वाचू वाट मोक्षाची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची. गजानना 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 गुरु गजानना. गजानना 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 गुरु गजानना. जागृत मूर्ती आहे गजाननाची, जागृत मूर्ती आहे गजाननाची. इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची, इच्छा पूर्ण झाली माझ्या मनाची.